काल सकाळी छत्रपती संभाजी महाराज आपल्या सहकाऱ्यांसह सुधागडला येऊन पोहोचले होते. त्यांनी गडावरच्या सबनीसांच्या वाड्यामध्ये मुक्काम ठोकला होता. कालच किल्ल्याच्या पायथ्याशी धोंडशे नावाच्या गावात त्यांची आणि शहजादा अकबराची खरीखुरी पहिली भेट घडून आली होती. तेव्हा शंभूराजांनी दुर्गादास राठोड आणि शहजादा अकबराचे तोंड भरून कौतुक केले. त्यांना धन्यवादही दिले. बरं झालं, निदान तुमच्या निमित्तानं आमच्या सरकारकुनांच्या बगावतीचं पितळ उघडं पडलं. तुम्हारे उस मंत्रियों के खत ने उलटे हम पर बहुत एहसान किए हैं राजन. शहजादा अकबर हसत बोलला. गेले चार पाच महिने आपण आम्हाला इथेच या पालीच्या भयंकर बरसातीमध्ये भिजवत ठेवलं आहे. संभाजी महाराजांनी सहज खडा टाकून बघितला आणि बोलले, आपण तर औरंगजेब बादशाचे सर्वात लाडके शहजादे होता म्हणे. अजूनही आपण माघारी फिरावं म्हणून ते खलित्यांवर खलिते धाडतात असं म्हणतात. जी हां राजन, बराबर है आपका. शहनशाहच्या पत्रातले लफ्ज खूप हळूवार आणि मोहब्बतभरे असतात, परंतु ते एका चालाख आणि बदमाश लांडग्यांचं ढोंग आहे याची मला भूल पडू शकत नाही. बोलता बोलता शहजादा अकबर खूपच भावनाविवश झाला. तो कातर आवाजात सांगू लागला, माझे चाचाजान दारा शिकोह म्हणजे कितीतरी मोठे संस्कृत पंडित, विद्वान आणि हरहुन्नरवाले होते. ते तर दिल्लीच्या गोरगरीब हिंदू आणि मुस्लिम रयतेच्या दिलाचा सहारा होते. आमच्या दादाजान शहाजान साहेबांचे तर ते सर्वात प्यारे शहजादे. त्याच दारा शिकोहचा आमच्या अब्बाजानने दगलबाजीने घात केला. माझ्या बचपनमधला तो दिवस मला अजून याद आहे. आमचे अब्बाजान औरंगजेब आम्हा सर्वांना घेऊन राजमहालातल्या तिसऱ्या मजल्यावरच्या आगाशीमध्ये बसले होते. तेव्हा खाली रस्त्याने भिकाऱ्याहून गंध्या दिसणाऱ्या एका माणसाचा जुलूस चालला होता. सर्वांच्या मध्ये किचड आणि गोबरने मैली झालेली एक रोगट हत्तीण चालली होती. तिच्या पाठीवरच्या हौदामध्ये कोणी मूळचा गोरापान रंगाचा पण आता किस्मतीच्या फटकाऱ्यांनी काळवंडून गेलेला एक तरुण बसला होता. त्याच्या अंगावरच्या शाही झग्याच्या चिरगुड्या केल्या गेल्या होत्या. त्यावर वाळल्या रक्ताचे डाग दिसत होते. कोणीतरी त्याला बेदम मारले होते. खाली मान घालून बसलेल्या त्या दुर्दैवी इस्माच्या मागे फा एक चौदा वर्षाचा कोवळा लडका खडा होता. तो लडका गरीब बकरीसारखा आजूबाजूच्या गर्दीकडे घाबरून बघत होता. विशेषतः त्याच्याकडे माझी नजर वळताच मी मनातून चरकलोच. आमच्या बापाला बादशहाला ओरडून बोललो, अब्बाजान अब्बाजान, वो हाथी पर लड़का देखा आपने? वो तो अपना सिफिर है. हाँ जी हाँ, वही अपना शिपिर है, जानता हूँ मैं. तो बदनसीब माणूस म्हणजे तुझा बेवकूफ चाचा दारा शिकोह आणि त्याच्यासोबतचा तो त्याचा बदनसीब लौंडा सिफिर शिकोह. मैं एकदम से चिल्लाया. चिडून अब्बाजानला विचारला, आमच्या चाचाजानची आणि सिफिर भैयाची अशी बुरी हालत कोणी केली? कोण तो नादान माणूस? कोण हरामखोर आहे तो? कुठं आहे तो? यावर माझ्या नाकावर अब्बाजांनी असा जोरकस ठोसा लगावला की चक्कर येऊन मी काही क्षण बाजूला कोसळलो. त्यानंतर दोन दिवसांनी त्याच बेजान हत्तीनीच्या पाठीवर चाचाजानची बिना मुंडीची सुकलेली लाश मी बघितली होती.
काही दिवसांनी आमच्याच पाठशाळेत शिकणाऱ्या काही सरदारांच्या पोरांनी मला एक हकीकत सांगितली. मरणापूर्वी म्हणे आमच्या चाचाजानला म्हणजे दारा शिकोहला आणि सिफीरला एकाच अंधार कोठडीत डांबलं होतं. एके रात्री जेव्हा बादशहाचे हशम त्या कोठडीत घुसले, मशालीच्या उजेडात दिसणारी कत्तलबाजांची डरावनी तोंडं छोट्या शिफीरने जेव्हा बघितली तेव्हा तो पालीसारखा आपल्या बापाला चिकटला होता. गाईच्या भेदरलेल्या बछड्यासारखा तो हमरत होता. त्या दुष्टांना विनवण्या करून सांगत होता, नाही नाही नाही, मत मारो, आम्ही दोघे मुलूक सोडून जातो, परक्या देशात जाऊन अल्लाच्या नावाने कटोरी पसरून भीक मागतो, पण माझ्या अब्बाला मारू नका, माझ्या अब्बाला मारू नका. परंतु एखादं वस्त्र फाडून त्याचा तुकडा बाजूला काढावा तसं त्या दुष्टांनी छोट्या शिफीरला बळजबरीनं त्याच्या बापाच्या मिठीतून दूर केलं. तेव्हा चाचा जान ही कडवडून सांगत होते, मेरे बच्चे को छोड दो, मेरे बच्चे को छोड दो, मेरे भाई औरंगजेब को पैगाम दो, म्हणाहो तुझा ताज आणि तख्त तुला लखला बसो, आम्हाला भली भिकाऱ्याची करवंटी दे, पण आम्हा बाप लेखांना मारू नकोस, आम्हाला जगू दे. त्या राक्षसांनी शिफीरला बाजूच्या कोठडीत कोंडलं. खाटीकसुद्धा आधी बकरा कापतात आणि मगच त्याची चमडी सोलतात, परंतु त्या दुष्ट हशमांनी माझ्या चाचा जानचे जिवंतपणीच हातपाय तोडले. शेवटी त्यांची मुंडी कलम केली. बंदीखान्याच्या त्या भिंतींना पाजर फोडणाऱ्या आपल्या बापाच्या त्या करुण किंकाळ्या शेजारच्या कोठडीतून शिफीरने ऐकल्या होत्या. हिंदुस्थानच्या तख्तपोशीवर विराजमान होऊ पाहणाऱ्या आपल्या बापाचं खौफ ज्या शिफीरने पाहिलं होतं तोच आपल्या त्या दुर्दैवी बापाच्या करुण अंताचा गवाह बनला होता. त्यानंतर शिफीरला अब्बाजांनी राजवाड्यात आणलं, परंतु त्या दिमागी आघाताने तो पुरा बावरा बनला होता. पुढे शिफीरची ती जिवंत लाश मला कधी सब्जी मंडीजवळ दिसायची तर कधी जामा मशिदीच्या पायऱ्यावर आढळायची. शहजादा म्हणून ऐशो आराम भोगताना माझ्या त्या चचेरा भावाची ती मासूम सुरत सारखी माझ्या डोळ्यासमोर उभी राहायची. अगदी आजही त्याची याद मला भंडावून सोडते. खुद के फायदे के लिए अपने घरवालों को कत्ल करने वाला ये मेरा बाप मुझे तो शहंशाह के मखमली लिबास में लहरने वाला जहरीला साप लगता है. आपल्या बापाच्या दुष्टपणाचा पाढा वाचताना शहजादा अकबर खूपच भावनाविवश झाला होता. त्यानंतर काही क्षण तो खामोश राहिला. तेव्हा शंभूराजेच त्याला दिलासा देण्याचा प्रयत्न करू लागले आणि म्हणाले, बाकी काहीही म्हणा, पण तुमचे अब्बाजान आहेत खूप धार्मिक वृत्तीचे, मनाने पाक दिलाचे आहे, दुसऱ्यांच्या स्त्रियांचा आदर करणारे एक नेक इन्सान आहेत ते. शंभूराजांनी तो विषय काढता शहजादा विषादाने हसला. आपल्या बापाच्या वर्तनाची मीमांसा करत तो बोलला, <laughs> आमचे अब्बाजान आमच्या दादाजानसारखे, शहाजहान साहेबांसारखे अगदीच रंगीले नसले तरी रशिले मात्र होतेच. असे काय बोलता आहात शहजादे? तुमच्या आजोबांनी तर आपल्या बेगमीच्या प्रीतीची याद म्हणून एवढा मोठा ताजमहाल बांधला, जगातल्या आशिकांना बडी उमेद दिली. संभाजीराजे म्हणाले.
पण ताजमहाल बांधल्यानंतर आमचे दादाजान सव्वीस वर्षे जिंदा होते, हे आपण विसरता की काय राजन? एकीकडे ताजमहाल बांधून आपल्या बेगमेवर म्हणजेच मुमताज महलवर आपली किती मोहब्बत होती याचा जगापुढे खूप देखावा केला त्यांनी. पण त्याच आपल्या दादाजानांनी आपल्या सरदारांच्या खूपसुरत औरती एवढंच कशाला, त्या बुढ्याने दरबारातल्या दासीही सोडल्या नाहीत. अगदी मुमताज महलच्या बहिणीला फरजाना बेगमेला सुद्धा आपल्या बिछायतीमध्ये खेचायला त्यांनी कमी केलं नव्हतं. अर्थात दादाजांच्या ह्या दोगल्या वर्तनाचा आमच्या अब्बाजानला खूप राग यायचा. तेच तर, हेच तर खरं आहे. आपल्या पित्याप्रमाणे तुमचे अब्बाजान तसे वागले नाहीत. त्यांनी अन्य स्त्रियांकडे कधी ढुंकूनही पाहिलं नाही. कवी कलश मधात बोलले, कविराज इतना भी कुछ मत समझिए, आपको क्या पता. आमच्या अब्बाजानची आजची लाडकी बेगम उदयपुरी, ती खरी दारा शिकोह चाचांची बेगम. पण एकदा चाचाजांची हत्या केल्यानंतर आमच्या आलमगीर साहेबांनी अगदी महिना दीड महिनाही जाऊ दिला नाही, लगेच उदयपुरीशी शादी केली. दारा चाचांची आणखी एक बेगम होती, राणा दिल. तिच्याविषयीही अब्बाजान पागल झाले होते. बोलण्याच्या ओघात शहजादा अकबर गतस्मृतीमध्ये हरवून गेला. तो सांगू लागला, एकदा मध्य आशियातील काही लोक अब्बाजानच्या भेटीस आले होते. तेव्हा त्यांनी जक्षी नावाची एक खूपसुरत तुर्की दासी आमच्या अब्बाजानला नजर केली. त्यांनी तिला गुपचूप आपल्या जनानखान्यात रखेल म्हणून ठेवले. तिच्यापासून झालेला यंगलतोष खान ह्या नावाचा मुलगाही तुम्हाला आमच्या मोगली उमरावांमध्ये वावरताना दिसेल. आम्ही सारे तुमच्या अब्बाजानला खूप पाक आणि पवित्र मानत होतो. अरे छोड दीजिए कविराज, आमचे अब्बाजान हलकट असले म्हणून काय झालं? माझ्या जन्मदात्या बापाबद्दल मी किती वाईट बोलावं यालाही काही मर्यादा आहे की नाही? बोलता बोलता शहजादा अकबर खूप गंभीर होऊन सांगू लागला, आमच्या अब्बाजानची असली आणि नकली रूपं किती आहेत ते तो एक अल्लाच जाणे. पण ते अल्लाची, इस्लामची सतत सेवा चाकरी करत असल्याचा खूप बहाणा करत. उठसूट नमाज पढायचा, मुल्ला मौलवींच्या सभांमधून नाक उंचावत मिरवायचं, कुठे कुराणाच्या प्रती लिहून काढ, त्यामध्ये चित्र काढ, शिवाय टोप्या शिवायचा छंद, त्या कष्टातून उभारलेली रक्कम कुठे मशिदींना दान कर. खरं सांगू, मला तर असं राहून राहून वाटतं की असल बात कुछ और है. आमच्या अब्बाजांनी जन्मभर केलेली पापं, आपल्या सगळ्या भावांच्या छाटलेल्या मुंड्या, त्यांचे चिरडून मारलेले शहजादे, आपल्या बुढ्या बापाचा केलेला छळ, त्यांच्या पापाची ही पिशाच्च त्यांच्या डोळ्यांसमोर रात्रंदिवस नाचत असतील. त्यापासून छुटकारा मिळावा म्हणून टोप्या विणण्यात, अल्लाची कुठली ना कुठली सेवा करण्यात ते वक्त गमावत असे. त्यांचा नकली चेहरा आणि असली बर्ताव ह्या साऱ्याच गोष्टी म्हणजे एक प्रकारची पहेलीच आहे.